नमस्कार, आज आपण झणझणीत चमचमीत असं खेकड्याचा रस्सा बनवणार आहोत, म्हणजे चिंबोऱ्यांचं कालवण. तर अतिशय चविष्ट असं हे कालवण तयार होतं. हे कालवण तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबरसुद्धा खाऊ शकता. काही ठिकाणी याला कुर्ल्यासुद्धा म्हणतात. पावसाळ्यामध्ये हमखास अशी ही खेकडे मिळतात, म्हणजे चिंबोरी मिळतात आणि चिंबोरे जर ताजे असतील तर त्याचं कालवण अतिशय चविष्ट तयार होतं. तर आज आपण झणझणीत चमचमीत असं कुर्ल्यांचं कालवण बनवणार आहोत. तर इथे आपण चिंबोरी आहेत ती स्वच्छ साफ करून घेतलेली आहेत. मार्केटमधूनच मी कट करून घेऊन आलेली 4 ते 5 पाण्याने धुवून घेतलेली आहेत. पॅनमध्ये आपण इथे खडे मसाले भाजून घेणार आहोत. खडे मसाल्यामध्ये 2 दालचिनी, अर्धा चमचा आपण इथे धणे आणि 3 ते 4 काळी मिरी घेतलेले आहेत आणि 2 लवंग घेतलेले आहेत. तर इथे खडे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला खडे मसाले छान परतवून घ्यायचे आहेत. इथे पातळ उभा चिरून घेतलेला एक कांदा घेतलेला आहे. कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर इथे कांदा छान लालसर परतवून झालेला आहे. अर्धी वाटी आपण इथे सुक्या खोबऱ्याचा वापर करणार आहोत. इथे कांदा छान लालसर भाजून झालेला आहे. इथे आपण अर्धी वाटी सुकं खोबऱ्याचा वापर केलेला आहे. कांदा खोबरं छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. कांदा खोबरं छान लालसर होईपर्यंत परतवून घेतलं म्हणजे कालवणाला चव छान येते. तर इथे आता कांदा खोबरं भाजून झालेलं आहे. थंड करून झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर इथे आता कांदा खोबरं थंड झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेतलेलं आहे. 10 ते 12 लसूण पाकळ्या, एक छोटा आल्याचा तुकडा, थोडंसं पाण्याचा वापर करून हे वाटण आपण अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे आता कांदा खोबऱ्याचं वाटण बारीक असं वाटून झालेलं आहे. पातेल्यामध्ये आपण फोडणी करून घेणार आहोत. तर पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर इथे आपण बारीक चिरून घेतलेला एक छोटा कांदा, कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा इथे परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर इथे आपण आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. पावडर मसाल्यांमध्ये 2 चमचे आपण घरगुती लाल तिखटाचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. इथे तुम्ही जो घरामध्ये जो मसाला वापरतात तो तुम्ही वापरू शकता. आणि 1 चमचा आपण इथे गरम मसाला वापरलेला आहे. इथे तुम्हाला जर मटण मसाला आवडत असेल तर तुम्ही मटण मसाला किंवा चिकन मसालासुद्धा वापरू शकता. इथे मी 1 चमचा मटण मसाला वापरलेला आहे. आता आपण इथे मसाला परतवून झाल्यानंतर जे वाटण तयार करून घेतलेलं आहे कांदा खोबऱ्याचं वाटण, ते आपण पाण्याचा वापर न करता अशा पद्धतीने मसाल्यांवर परतवून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटांसाठी आपण इथे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते मसाल्यावर परतवून घ्यायचं आहे. तर इथे आता 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. मसाला आपला छान तयार करून झालेला आहे आणि आपण जे कुर्ल्या म्हणजेच चिंबोरी आहेत ते इथे पाण्याचा वापर न करता 2 ते 3 मिनटासाठी आपण खोबऱ्याचं वाटण परतवून घेतलेलं आहे. त्या मसाल्यामध्ये कुर्ल्या आहेत त्या आपण आता परतवून घेणार आहोत.
तर इथे आता कुर्ले आपण मसाल्यामध्ये परतवून झालेले आहेत. मसाल्यावर चिंबोरी परतवून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहोत त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पाण्याचा वापर करून मिक्सरचं भांडं आपण धुवून घेणार आहोत. तर इथे रस्सा तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आपण आता चिंबोऱ्याचं कालवण एकदा ढवळून घेणार आहोत. ढवळून झाल्यानंतर इथे आपण आता अर्धा चमचा मटण मसाला वापरणार आहोत. इथे तुम्ही कोणताही गरम मसाल्याचा वापर करू शकता. चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. मीठ आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर कालवण आपण एकदा ढवळून घेणार आहोत. तर इथे आता चिंबोऱ्याचं कालवण ढवळून झालेलं आहे आणि 4 ते 5 मिनिटांसाठी आपण आता कालवण छान उकळून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे चिंबोऱ्याचं कालवण म्हणजेच कुर्ल्याचं कालवण बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. अतिशय चविष्ट झणझणीत असं हे कालवण तयार होतं. तर इथे आता 4 ते 5 मिनटं झालेली आहेत आणि कालवणाला छान उकळ आलेली आहे. इथे आवडत असल्यास वरून बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. मस्त गरमागरम वाफाळता भात आणि गरमागरम असं हे कुर्ल्याचं कालवण म्हणजे चिंबोऱ्याचं कालवण नक्कीच 2 घास जास्त जेवाल असं हे कालवण तयार होतं. बनवायला सोपं आणि खायला तितकंच अतिशय चविष्ट असं हे कालवण तयार होतं. तर इथे आता चिंबोऱ्याचं कालवण म्हणजेच कुर्ल्याचं कालवण तयार झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. अतिशय चविष्ट झणझणीत असं चिंबोऱ्याचं कालवण तयार आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे कालवण बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.